हॅलो एव्हरीवन, तर आज आपण boat neck ब्लाऊजसाठी लागणारे मेजरमेंट पाहणार आहोत. मी ते स्टिच केलेलं आहे ब्लाऊज, तर मी घेतलेलं मेजरमेंट तुम्हाला सांगते. तर मी ते 32 चेस्टसाठी 6.5 इंच शोल्डर घेतलेला आहे, पूर्ण शोल्डर. त्याच्यातून मी गळा रुंदी 4 इंच घेतलेली आहे आणि जो शोल्डर आहे तो 2.5 इंच घेतलेला आहे. आणि त्याच्यावरून गळा रुंदी तशीच खाल्ल्या साईडला म्हणजे खाली उंची ती 4 इंचच घेतलेली आहे आणि सेप देऊन घेतलेली आहे छोट्या गळ्यासाठी वरच्या. आणि त्यानंतर बॅकसाठी दुसरा गळ्यासाठी जे तुम्हाला आवडेल तो तुम्ही आकार तिथे देऊ शकता. आणि हा फ्रंट आहे, फ्रंटसाठी देखील मी पुढचा गळा आहे तो 5.5 इंच घेतलेला आहे आणि मुंडा आणि शोल्डर ते दोन्ही गळा आणि शोल्डर ते दोन्ही सेमच आहे. एखाद्या ताईला असं वाटतं की आपल्याला गळा डीप घ्यायचा आहे पुढचा गळा, तर त्यासाठी मी मेजरमेंट वेगळं घेऊ का तेच घेऊ, तर मेजरमेंट जे पाठीमागच्या साईडसाठी घेतलेलं आहे तेच पुढच्या साईडसाठी देखील घ्यायचं आहे, तरच आपला ब्लाऊज हा परफेक्ट बसणार आहे. आणि इथे मी मुंडा जो आहे तो 6 इंच घेतलेला आहे आणि या पद्धतीने हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन ट्रिक्स आणि टिप्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.